बाभुळगाव येथील सरस्वती पब्लिक स्कूलमध्ये सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. बाभुळगाव येथील सरस्वती पब्लिक इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या सोहळ्यात विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या विविध कलागुणांनी आणि पालकांच्या सक्रिय सहभागाने कार्यक्रमाची शोभा वाढली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे अध्यक्ष कृपा पटेल व श्री निशित पटेल उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून नगरसेवक अक्षय राऊत, पालक समिती अध्यक्ष सुधीर कडुकार, पोलीस पाटील सुधाकर चौधरी, पोलीस पाटील सचिन मदारे तसेच प्रवीण लांजेवार आणि विक्रम बरहानपुरे यांची विशेष उपस्थिती होती. मंचावर शाळेच्या मुख्याध्यापिका आराधना कटनकर आणि निलेश अमृतकर हे देखील विराजमान होते. मान्यवरांच्या हस्ते यावेळी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विशेष म्हणजे एकतीस जानेवारी ते तीन फेब्रुवारी या कालावधीत पालकांसाठी आयोजित केलेल्या विविध स्पर्धातील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते गौरवण्यात आले. अध्यक्षीय भाषणातून कृपा पटेल यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर दिला. सुधीर कडुकर यांनी आपले विचार व्यक्त करताना शाळा आणि पालक यांच्यातील समन्वयाचे कौतुक केले. औपचारिक कार्यक्रमानंतर शालेय विद्यार्थ्यांनी एकापेक्षा एक सरस नृत्य प्रकार सादर केले. चिमुकल्यांच्या या सादरीकरणाने उपस्थितांच्या डोळ्यांचे पारणे फेडले. या कार्यक्रमाचे सुबक संचालन लाची इंगोले यांनी केले. या यशासाठी हा सोहळा यशस्वी करण्यासाठी शिक्षक श्वेता चोरमले, दीपाली इंगळे, मोनालिका भुसारी, वैष्णवी भोयरकर, स्वाती भरडे, चंचल वरवे, देवयानी माने, अक्षय जाटे तसेच मदतनीस कल्पना भानगे आणि अनुराधा जयसिंगपुरे यांनी मोलाचे सहकार्य व परिश्रम घेतले.